नवरात्रीच्या नऊ दिवसात महिलांनी करू नका ही सात कामे, तरच व्रताचं पूर्ण फळ मिळेल आणि दुर्गा मातेचा आशीर्वाद मिळेल. यावर्षी तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून शारदीय नवरात्रीला सुरू होणार आहे. नवरात्रीचा सण हा स्वच्छता, सात्विकता आणि पवित्रतेचे प्रतीक आहे. नवरात्रीच्या या नऊ दिवसात अनेक जणांच्या घरात घट बसवले जातात. देवी विराजमान झालेली असते आणि या दरम्यान घरातील प्रत्येक स्त्री देवीचे मनोभावे पूजा, आराधना आणि सेवा करत असते. पण ह्या सर्व गोष्टी करत असताना कळत न कळत आपल्या हातून काहीतरी चुका घडत असतात की ज्यामुळे आपल्याला नवरात्रीमध्ये केलेल्या सेवेचे आणि व्रताचे फळ मिळू शकत नाही. त्यामुळे नवरात्रीच्या या नऊ दिवसात आपल्याला कोणत्या गोष्टी चुकूनही करायच्या नाहीत, कोणत्या नियमांचे पालन करायचं आहे अतिशय महत्त्वाचं आहे. कारण नवरात्रीमध्ये जो कोणी देवीची भक्तिभावाने पूजा, आराधना, सेवा करतो त्याच्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येते. आणि काही कामे अशी पण आहेत की जी नवरात्रीमध्येच आपल्याला चुकूनही करायची नाहीत. जर तुम्ही या नियमांचं पालन केलं तर तुम्ही केलेल्या व्रताचं, केलेल्या सेवेचे संपूर्ण फळ फळ तुम्हाला मिळेल आणि तुमचं व्रत देखील पूर्ण होईल. तर अशी सर्व माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हे नियम अश्विन शुक्ल प्रतिपदेपासून अनेकजण आपापल्या घरामध्ये आपापल्या परंपरेनुसार आपापल्या रीतीनुसार घटस्थापना करतात आणि आपण सर्वजण या नऊ दिवसाचा नऊ दिवसाच्या दरम्यान आपापल्या यथाशक्तीनुसार देवीची पूजा, आराधना आणि सेवा करत असतो. मग त्यामध्ये दुर्गा सप्तशतीचा पाठ असेल किंवा अखंड दिव्यामध्ये तेल घालायचं असेल किंवा देवीच्या मंत्राचा जप असेल, अशा काही ना काही सेवा आपल्या चालू असतातच. त्याचबरोबर रोजची आरती, नैवेद्य, माळ अशा सेवा आपण देवीमध्ये करत असतो. त्यामुळे शक्यतो नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये तरी आपल्याला काळ्या रंगाचे कपडे चुकूनही घालायचे नाहीत. नवरात्रीमध्ये काळा रंग हा पूर्णपणे वर्ज्य सांगितलेला आहे. त्यामुळे नवरात्रीच्या दिवसांमध्ये आपण चुकूनही काळे कपडे घालायचे नाहीत. त्यानंतर दुसरा नियम म्हणजे नवरात्रीच्या दिवसांमध्ये आपल्या घरामध्ये घटस्थापना केलेली असते, अखंड दिवा प्रज्वलित केलेला असतो.
साक्षात देवी आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपात का होईना पण आपल्या घरात वास करत असते. तर या दिवसांमध्ये आपल्याला आपल्या घरातील वातावरण मंगलमय ठेवायचे आहे. म्हणजेच या दिवसांमध्ये आपल्याला आपल्या घरामध्ये चुकूनही भांडण, तंटा, कटकटी, वाद विवाद, अपशब्द बोलणे, शिव्या देणे किंवा श असे शब्द देणे आवश्यक टाळावे किंवा इतरांशी खोटे बोलणे, वाद घालणे, रागावणे, एकमेकांवरती चिडचिड करणे या गोष्टी आपण या दिवसामध्ये शक्यतो टाळावेत. कारण नवरात्रीचे नऊ दिवसात अतिशय पवित्र आणि सात्विक असतात. त्यामुळे या दिवसामध्ये आपल्याला जास्तीत जास्त देवीची सेवा पूजा करायची असते. चुकूनही आपल्या आपण आपल्या घरातील वातावरणात बिघडून देऊ नये, कारण आपण इकडे देवीची सेवा करत असतो आणि तिकडे आपण असं काही कृत्य केलं तर आपल्याला केलेल्या सेवेचे फळ मिळत नाही. त्यामुळे अशा गोष्टी आपण शक्यतो टाळाव्यातच या दिवसांमध्ये, कारण देवीला स्वच्छतेबरोबरच शांततासुद्धा तितकीच प्रिय असते. त्यामुळे या दिवसांमध्ये तरी तुम्हाला या गोष्टींचे, या नियमांचे पालन आवश्यक करावे लागेल. पुढचा नियम सांगायचा झाला तर नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये आपल्या दारामध्ये कोणीही गाय, कुत्री, मांजर असे कोणीही आले तर आपण त्यांना थोडे का होईना काहीतरी खायला द्यावे किंवा कोणी भिक्षुक जरी आले असतील तरीही त्यांना आपण रिकाम्या हाताने पाठवू नये. थोडे तरी धान्य तरी आपण त्यांना नक्की द्यावे. किंवा मग एखादी अनो अनोळखी व्यक्ती आली असेल, त्यामध्ये जर सवाष्ण असेल, कुमारिका असेल तरीसुद्धा त्यांना काही ना काही द्यायचं आहे. मग ते तुम्ही एखादं फळ देऊ शकता, दूध, चहा, पाणी किंवा किमान हातावर थोडीशी साखर तरी अवश्य द्यावी, कारण या दिवसांमध्ये देवी सर्वत्र वास करत असते आणि देवी कोणत्या ना कोणत्या रूपात आपल्या घरामध्ये येईल हे सांगता येत नाही. त्यामुळे या नऊ दिवसात आपल्याला कोणालाही रिकाम्या हाताने पाठवायचं नाही. त्यातल्या त्यात एखादी सर्वात स्त्री असेल तर तिला पण हळदी कुंकू लावून हातावर थोडीशी साखर द्यावी. तर हे सुद्धा नियम तुम्ही नक्कीच लक्षात ठेवा. घटस्थापना म्हणजे आपण आपल्या कुलदेवीची सेवा करत असतो, आपल्या कुळाचारात क कुळाचार करत असतो आणि त्यामुळे काही नियम पाळणे हे आपल्या आपल्याला गरजेचे असते. तसेच या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये पुरुषांनी दाढी करू नये, नखे कापू नये, केस कापू नये, लिंबू कापू नये असे सांगितलेलं जातं. पुरुषांना दाढी करायची असेल, नखे कापायचे असतील आणि स्त्रियांना पण केस कापायचे असतील तर नखे कापायचे असतील तर ते आपण एक तर नवरात्रीच्या आधीसुद्धा करू शकतो किंवा नवरात्री झाल्यानंतर नऊ दिवस झाल्यानंतर आपल्याला अशा गोष्टी करायच्या आहेत. नवरात्रीमध्ये चुकूनही ह्या गोष्टी करायच्या नाहीत. जर आपण नवरात्रीच्या आधी केल्या तर पुढच्या नऊ दिवसांमध्ये तुम्हाला अशा गोष्टींची आवश्यकता भासणार नाही. मग नवरात्री झाल्यानंतर या गोष्टी कराव्यात. त्यानंतर पुढचा नियम असा आहे की नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपल्या घरात घटस्थापना केलेली असते. अनेक स्त्रियांना घट बसवल्यावरती किंवा घट बसवण्याच्या अगोदर अडचण येते आणि जर घटस्थापना केल्यावर म्हणजे घटस्थापना बसव घट बसवल्यावर दोन तीन माळी झाल्यावर अडचण आली तर घरातल्या कोणालाही घट घटाची पूजा आणि घटाला माळ पाणी करायला सांगावे. तुम्ही मात्र शक्यतो तिथे कुठेही स्पर्श करू नये, कारण देवीला स्वच्छता अतिशय प्रिय आहे. तुमच्या घरात कोणीही पुरुष असेल किंवा एखादी व्यक्ती असेल त्यांनी पण घटाची रोजची पूजा आणि घटाला माळ पाणी केलं तरीसुद्धा चालू शकतं. जर तर या नवरात्री दरम्यान एखाद्या स्त्रीला अडचण आलेली असेल तर त्या स्त्रीने किमान पाच दिवस म्हणजेच जे विटाळाचे आहेत ते पूर्णपणे पाळावे. जर घरामध्ये दुसरं कोणी करायला असेल तर अवश्य पाळावे, कारण आपल्या घरामध्ये घट बसणार म्हणून आपण एवढा दिवस घराची स्वच्छता केलेली असते आणि त्यानंतर जर आपण अशी शिवता शिवत सगळीकडे केली तर त्या केलेल्या व्रताचे पूर्ण फळ मिळू शकत मिळू शकत नाही. जर आपण अशा वेळी इकडे तिकडे कामे करत राहिलो किंवा शिवता शिवत करत राहिलो तर मग आपल्याला त्याचे पुण्य मिळत नाही. त्यामुळे शक्यतो हे पाळायचा प्रयत्न करावा. आपण एरवी तर कधीही पाळत नाही आणि नाही पाळलं तरीसुद्धा चालतं, पण या दिवसात साक्षात देवी आपल्या घरामध्ये विराजमान झालेली असते आणि तिचा वास आपल्या घरामध्ये सर्वत्र असतो. त्यामुळे शक्यतो हे चार पाच दिवस तरी आपल्याला पाळायचे आहेत. त्यानंतर पुढचा नियम अतिशय महत्त्वाचा आहे. नवरात्रीचे जे नऊ दिवस असतात ते सर्वात शुद्ध आणि पवित्र मानले जातात. या दिवसांमध्ये सर्वात जास्त महत्त्व पवित्रता, स्वच्छता आणि सात्विकतेला आहे. त्यामुळे आपण या दिवसांमध्ये मांसाहार चुकूनही करायचा नाही. त्याचबरोबर धूम्रपानमध्ये पण हे सुद्धा पूर्णपणे टाळावे. मग एखाद्या व्यक्तीचा उपवास असो किंवा नसो, पण बाकीच्यांनी पण या नियमांचे पालन नक्कीच करावे. त्यानंतर पुढचा नियम सांगायचा झाला तर नवरात्रीच्या नऊ दिवसात आपल्या घरात अखंड दिवा लावलेला असतो आणि अखंड दिवा लावलेला असताना कोणीही कुठेही घराला कुलूप लावून बाहेर जाऊ नये. कोणाला कामे कामानिमित्त बाहेर किंवा प्रवासासाठी इतर कुठे जायचं असेल तर घरी एक तरी सदस्य नक्की असावा, कारण आपण आपल्या घरामध्ये अखंड ज्योत पेटवलेली असते आणि ही अखंड ज्योत कोणत्याही कारणाने विझू नये याची विशेष काळजी घ्यायची असते. आणि जरी तुम्ही नोकरीनिमित्त दररोज बाहेर जात असाल आणि सकाळी जाऊन संध्याकाळी माघारी येत असाल तर सकाळी जाण्यापूर्वी दिव्याची दिव्याची काजळी काढून दिव्यामध्ये तेल घालून जावे आणि मग तुम्ही जाऊ शकता. आणि संध्याकाळी आल्यानंतर स्वच्छ हातपाय धुवूनच आपल्या आपल्याला त्या दिव्यामध्ये तेल घालायचं आहे. ही गोष्ट मात्र तुम्ही नक्की लक्षात ठेवा. कोणीही बाहेरून कुठूनही जाऊन आलं तर स्वच्छ हातपाय धुवूनच आपल्याला दिव्यामध्ये तेल घालायचं आहे.
त्या.
ही गोष्ट मात्र तुम्ही नक्की लक्षात ठेवा. कोणीही बाहेरून कुठूनही जाऊन आलं तर स्वच्छ हातपाय धुवूनच आपल्याला त्या दिव्यामध्ये तेल घालायचं आहे. त्याच प्रमाणात दिवसाचे उपवास धरलेले आहेत ज्यांनी शक्यतो दिवसा झोपणे टाळावे. उपवास करणाऱ्या व्यक्तीने अंथरुणाऐवजी जमिनीवर झोपावे आणि तुम्ही जमिनीवर झोपू शकत नसाल तर फक्त चटईवर झोपावे. मात्र झोपेसाठी तुम्ही फक्त बेड गादी वापरणे टाळावे. नऊ दिवस गादीशिवाय झो झोपा. त्याचबरोबर नवरात्रीचे या नऊ दिवसांमध्ये चामड्याच्या वस्तू आपल्याला चुकूनही वापरायच्या नाहीत. मग ती चप्पल असो किंवा पर्स किंवा बेल्ट असो, अशा कोणत्याही चामड्याच्या वस्तू या नवरात्रात वापरू नयेत. चामड्याच्या वस्तू या शुद्ध असतात, त्यामुळे ते वापरू नयेत. या दिवसांमध्ये विकतही घेऊ नयेत. तसेच उपवास करणाऱ्या व्यक्तीने आपल्या वागण्या वागण्यात क्षमा, उदारता आणि उत्साह आणावा. क्रोध, लोभ आणि अशक्य या गोष्टी आहेत त्यापासून दूर राहावे. उपवास करणाऱ्या व्यक्तीने खोटे बोलण्यात टाळावे. सत तसेच सत्याचे अनुसरण करावे. मनाला संयमात ठेवावे. कोणाला अपशब्द बोलू नये. अतिशय निर्मल मनाने, प्रामाणिकपणे आणि श्रद्धेने हे व्रत करावे. श्रद्धेने केलेले कोणतेही व्रत हे उत्तम मानले गेले आहे, कारण देव हा भक्तीचा भुकेला असतो. त्यामुळे याचा शक्ती स शक्ती यथासंभव आपल्याला हे व्रत करायचे आहे. तसेच या दिवसांमध्ये कोण महिलांचा अनादर करू नका. अर्थात नेहमीच महिलांचा आदर केला पाहिजे, पण या नऊ दिवसांमध्ये तरी आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. तसेच अनेक जणांना पडणारा प्रश्न म्हणजे या दिवसांमध्ये कांदा लसूण खाल्ला तर चालतो का?
खरं तर काही धार्मिक ग्रंथामध्ये कांदा लसूणयुक्त पदार्थांचे सेवन करण्याला तामसी आहार म्हटले जाते. त्यामुळे शक्यतो सात्विक आणि पचनाला हलका असा आहार या दिवसांमध्ये घ्यावा. शक्यतो पाळता येईल तेवढं आपण पाळण्याचा प्रयत्नच करत असतो, पण नैवेद्यासाठी जर तुम्ही काही पदार्थ बनवत असाल तर त्यामध्ये मात्र कांदा लसूण चुकूनही वापरू नका, कारण दुर्गा मातेला तुम्ही जे काही अर्पण करता त्यात कांदा लसूण असणारे याचे असणार नाही याची मात्र अवश्य काळजी घ्यावी. तसेच धान्याचा पण नैवेद्य देवीला दाखवू नये असं सुद्धा सांगितलं जातं. त्यामुळे तुम्ही देवीला फळांचा नैवेद्य दाखवू शकता. त्याचबरोबर खीर, मिठाई, साखर अशा गोष्टींचा समावेश नैवेद्यामध्ये असावा. तसेच नवरात्रीच्या काळामध्ये तुम्हाला ब्रह्मचर्याचे सुद्धा पालन करायला सांगितलेले आहे. या नऊ दिवसात ब्रह्मचर्य पाळावे. त्याचबरोबर या कालावधीत मासिक धर्म आल्यास योग्य ते नियमसुद्धा चुकवू नयेत, जसे की मी मगाशी सांगितले तसे. आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.